राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात Chhatrapati Shivaji Maharaj market yard Lasalgaon, Pune Gultekdi, Chennai तसेच हैदराबाद येथील आजचे म्हणजे दिनांक 3 नोव्हेंबर 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर सुरुवात करूयात lasalgaon येथून. lasalgaon येथे 425 वाहनांमधून कांद्याची आवक आतापर्यंत आलेली आहे. 600 रुपयापासून 1880 रुपये क्विंटलपर्यंत lasalgaon येथे साईजनुसार आतापर्यंत कांद्याला बाजारभाव निघालेले आहेत. तर सरासरी कांद्याचा भाव lasalgaon येथे 1400 रुपये क्विंटलपर्यंत आज सरासरी कांदा lasalgaon येथे आतापर्यंत विकत आहे. मित्रांनो, lasalgaon येथे मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याचे भाव आज कमी झालेले आहेत. तर Pune gultekdi येथे आज गोल्टी कांदे 700 ते 800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डा 1100 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मीडियम कांदा 1400 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मोठे भारी माल 1600 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप कांद्याचे काही लॉट 1800 रुपये क्विंटलपर्यंत आज Pune gultekdi ते कांदे विकलेले आहेत. तर मित्रांनो, Pune gultekdi ते कांद्याचे भाव थोडेसे आज कमी आहेत. तर इकडे हैदराबाद येथे आज 112 गाड्यांची आवक आहे. हैदराबाद येथे आज आवक वाढली होती. जुन्या कांद्याचे एक दोन लॉट 2150 ते 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर मोठे साईज कांदे 1700 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 1400 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर नवीन कांदे 100 रुपयापासून 2100 रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे विकलेले आहेत. तर इकडे chennai येथे आज 55 कांदा गाड्यांची आवक होती. यामध्ये महाराष्ट्रातील 30 गाड्याची आवक होती. महाराष्ट्रातील कांदे हे मीडियम साईज कांदे 1700 ते 1900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. जास्तीत जास्त 2400 ते 2500 रुपये क्विंटलपर्यंत chennai येथे महाराष्ट्रातील कांद्याला बाजारभाव निघाले आहेत. तर बेंगलोरचे कांदे 15 गाड्या आल्या होत्या, ते 1000 रुपयापासून 2600 रुपये क्विंटलपर्यंत आज विकलेले आहेत. मित्रांनो, बेंगलोरच्या कांद्याला आज chennai येथे जुन्या कांद्यापेक्षा जास्त बाजारभाव निघालेला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.